तर नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी नाशिकसह राज्यावर इंधन तुटवड्यावर संकट उद्भवलंय. पेट्रोल डिझेलची वाहतूक करणारे ट्रॅक्टर आजपासून संपावर, ट्रॅक्टर चालक आजपासून संपावर आहेत. सरकारनं बनवलेल्या नव्या अपघात वाहन कायद्याविरोधात टँकर चालक आणि वाहतूकदार आक्रमक झालेत. आज सकाळपासून पानेवाडीतील इंधन डेपोमधून एकही टँकरनं इंधन भरलेलं नाही. टँकर चालक आणि वाहतूकदारांच्या संपामुळे दुपारनंतर पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भातलाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी.
नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच नाशिकसह राज्यावर इंधन तुटवड्याचं संकट निर्माण झालेलं आहे, कारण टँकर चालक आणि वाहतूकदारांनी आजपासून संप पुकारलेला आहे. राज्यामध्ये जो नवीन वाहन अपघात कायदा लागू करण्यात आलेला आहे त्या विरोधामध्ये टँकर चालक आणि वाहतूकदार आक्रमक झालेले आहेत आणि परिणामी आज सकाळपासून नाशिकच्या पानेवाडी इथल्या इंधन डेपोमधून एकही टँकर जो आहे तो पेट्रोल किंवा डिझेल भरून बाहेर पडू शकलेला नाही आहे. टँकर चालक आणि वाहतूकदारांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो आता हळूहळू जाणवायला सुरुवात होणार आहे आणि वर्षाच्या सुरुवातीलाच नाशिक किंवा राज्यात अनेक ठिकाणी इंधनाचा तुटवडा निर्माण होण्याची चिन्ह आता निर्माण झालेली आहेत. नेमका काय परिस्थिती आहे सध्या आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत सुदर्शन पाटील आहेत, नाशिक जिल्हा पेट्रोल डीलर असोसिएशनचे.
ते एकही टँकर डेपोमधनं भरत नाही आहेत. त्याच्यामुळे जर कदाचित जर हे टँकर संध्याकाळपर्यंत जर पोचले नाही तर उद्या सकाळपासून इंधन टंचाई जाणवणं सुरुवात होईल आणि बरेचसे पंप ड्राय होतील. जसजसे पंप ड्राय होतील तसतसे दुसऱ्या पंपांवरती लोड वाढेल, म्हणजे त्याचं प्रमाण वाढेल आणि याच्यामुळे नागरिक पॅनिक होऊन जे लोक समजा 100चं पेट्रोल टाकणार आहे तो 500चं टाकणार आहे, तर त्याच्यामुळे मागणी देखील अचानक वाढू शकते.
कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.